सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील जुना वासुंबे रोडलगत असलेला विराज सूर्यकांत निकम, वय वर्ष 14, राहणार विटा, जुना वासुंबे रोड, विटा या शालेय विद्यार्थ्यांना घरी कोणी नसल्याचं पाहून राहत्या घरातच लोखंडी अँगलला नायलॉन दोरीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना दुपारी 2 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घडलेला पंचनामा करत या शालेय विद्यार्थ्यांचा मृतदेह विटा सांगली रोडवरील ग्रामीण रुग्णालयात पीएमसाठी रुग्णवाहिकेतून दाखल करण्यात आला. या शालेय विद्यार्थ्यांना आत्महत्या का केली याचं कारण समजू शकलं नाही. सदर नेहमीप्रमाणे विराज हा घरामध्ये बसला होता. बराच वेळ तो दरवाजा उघडत नसल्यानं नातेवाईक व आजूबाजूच्या मित्रमंडळींनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला असता विराज हा घरातील लोखंडी अँगलला गळफास घेतलेल्या अवस्थेत निदर्शनास आला. विराज हा शाळेत हुशार विद्यार्थी म्हणून त्याचं नाव होतं, तर क्रीडा क्षेत्रातील खेळाडूही तो होता. सर्वांशी मनमिळावू स्वभाव होता. सदर विराजनं हे टोकाचं पाऊल का उचललं या संदर्भात घटनास्थळावरून नागरिकांच्यातून कोणतीच माहिती मिळू शकलेली नाही. विराजचं जाण्यानं निकम कुटुंबाला मोठा धक्का बसलाय, तर आईने हंबरडा फोडला होता. मित्रपरिवार यांचे अश्रू अनावर झाले होते. सदर घटनेनंतर जुना वासुंबा रोड परिसरात हळहळ व्यक्त होते.